आय द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिस न्यूज चोवीस डॉट लाईन नेर येथील बायपासजवळ फलक लावण्याची मागणी दिशादर्शक फलक नसल्याने वाहनधारक संभ्रमात नमस्कार आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चॅनल पवन हनुमंथे के साथ महाराष्ट्र पोलीस न्यूज चौबीस धुळे तालुक्यातील नेर येथील सूरत नागपूर महामार्गावरील देवूर बायपास महामार्गावर दिशादर्शक फलक नसल्यामुळे बाहेरगावून येणारे वाहनधारक संभ्रमात पडत आहेत त्यामुळे इतर नागरिकांकडे चौकशी करून संबंधित गावाला जावे लागत आहे यामुळे वाहनधारकांची चांगलीच गैरसोय होत असल्यामुळे महामार्ग प्रशासनाने नेर देऊर बायपास महामार्गावर दिशादर्शक फलक लावण्याची मागणी परिसरातील ग्रामस्थांनी महामार्ग प्राधिकरण केली आहे महामार्गावर गावांच्या नावाचे फलक व दिशादर्शक फलक मिरल नसल्यामुळे महामार्गावरचे कोणते गाव आहे हे कळेला तसेच सर्व्हिस रोड कुठून कोणत्या गावाला जातो हे सुद्धा अनोखी वाहनधारकांना माहीत नसल्याने ते रस्ता चुकत काही किलोमीटर अंतरावर जाऊन विचारपूस करून परत याच रस्त्याला यावे लागते याबाबत प्रवासी संभ्रमावस्थेत पडत आहेत बाहेरगावच्या प्रवासी नागरिकांना सर्व्हिस रोड कुठून कसा आहे गावांची माहिती होत नसल्याने नागरिक पुढे निघून जातात तसा प्रत्यय वारंवार येत आहे तसेच रुग्णवाहिका चालकांना रात्री अपरात्रीच्या वेळी विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे रुग्णवाहिकेमधून महामार्गावरील व लगत गावांच्या नावांचे दिशादर्शक फलक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने लक्ष देऊन तात्काळ लावावेत यामुळे प्रवाशांची व बाहेरगावून येणाऱ्या नागरिकांची गैरसोय टळेल दिशादर्शक फलक वेळेवर उभारावेत अशी देखील मागणी करण्यात आली आहे तसेच गावचा फलक नसल्याने वाहन चालक साखरेपर्यंत रुग्णवाहिका घेऊन जात असल्याचे अनेकदा प्रकार घडले गुजरात राज्यातून परिसरातील बहुतेक प्रवासी वर्ग रात्री नेर येथे उतरतात मात्र बायपास जवळ गावाच्या नावाचा उल्लेख नसल्याने ट्रावस चालक व इतर वाहनधारक थेट महामार्ग लगतच्या गावाला जाण्यासाठी नेमके कुठे उतरावे हा प्रश्न वाहनधारक प्रवासी वर्गाला पडत आहे तसेच महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व नागरिकांचा प्रश्न सोडवावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते देऊर महसदीर नेर देऊर देऊरकडे जाणाऱ्या रस्त्यावर या ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्याची मागणी होत आहे त्यामुळे महामार्गालगतच्या गावांच्या नावाचा फलक उभारणे आवश्यक आहे केंद्राच्या गुणवत्ता महामार्ग तपासणी पथकाने भेट देऊन पडताळणी करण्याची मागणी वाहनधारक प्रवासी नेर देऊर महसदी नागरिकांमधून केली जात आहे महाराष्ट्र पोलिस निफ साठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागेरचा अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस न्यूज 24 या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद